ज्याला फाशी द्यायची होती त्यांनाच फाशी कशी घेतली? विशाल गवळीच्या आत्महत्येवरती आदित्य ठाकरेंनी सवाल उपस्थित केलाय.
तर हे होऊ कसं शकलं एकतर म्हणजे ज्याला फासावर लटकवलं पाहिजे तो स्वतःला काही करून कसं घेऊ शकतो, ही एक गोष्ट आहे. जेलमध्ये काही नियम वगैरे असतात, त्याचं काय झालं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुर्दैव एकच आहे महाराष्ट्रामध्ये, गेल्या 100 दिवसाचं जे सरकार होतं कितीतरी घटना घडायला लागलेल्या आहेत, पण उत्तर द्यायला कोणी नाही.
एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणारा नराधम तुरुंगामध्ये आत्महत्या करतो. आरोपीचा वकील आणि काही विरोधी पक्षीय नेते आत्महत्येवर प्रश्नचिन्ह निर्माण करत ही हत्या असल्याचा दावा करतात. या संदर्भात सोशल मीडियामध्ये ज्यावेळेस मी चेक केलं तर ही हत्या असेल किंवा आत्महत्या असेल याने काय फरक पडतो? समाजातली एक कीड गेली आणि या पद्धतीने जर कोणी न्यायव्यवस्थेला पायतान समजत असेल तर त्याचा पायतानानच उत्तर दिलं गेलं पाहिजे. एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिचा निघृण पद्धतीने खून करणाऱ्या नराधमाचा जर या पद्धतीने काटा काढला गेला असेल तर तो योग्यच असावा. आणि हे माझं एकट्याचं मानणं नसून सोशल मीडियावर अनेक जण याच पद्धतीने व्यक्त होत आहे. आणि असं कारण काय याचं, तर हा समाजाच्या सहनशीलतेचा स्फोट आहे. विशाल गवळी आणि अक्षय शिंदे यांच्यासारख्या क्रूर गुन्हेगारांच्या शेवटाबद्दल हे नैतिक न्याय आहे, नियतीचा बदला आहे की यंत्रणेने दिलेला फटका आहे, या संदर्भात आपण सविस्तर बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. कल्याण पूर्व भागातील एक अल्पवयीन मुलगी संध्याकाळी 4:30 वाजेच्या आसपास आपल्या आईकडून 20 रुपये घेते आणि खाऊ आणण्यासाठी जाते म्हणून घरातून बाहेर पडली. संध्याकाळी उशीर झाला तरीही ती घरी परत आली नाही, म्हणून आई वडिलांनी तिचा शोध घेतला. शोधाशोध केल्यानंतर ही मुलगी सापडली नाही. त्यामुळे या दाम्पत्याने कोळसेवाडी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदवली. आपली मुलगी बेपत्ता असल्याचं त्यांनी तिथे जाऊन नोंदवलं. मंगळवारी कल्याण पडघा रस्त्यावरील एका निर्जन स्थळी एका झुडपामध्ये या मुलीचा मृतदेह सापडला. या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची शवविच्छेदनामध्ये पोस्टमॉर्टममध्ये रिपोर्ट आला. या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करण्यासाठी पोलिसांनी काही पथकं निर्माण केली आणि परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. यात विशाल गवळी आणि त्याच्या पत्नीवर पोलिसांना संशय आला आणि त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला. ज्यावेळेस या दोघांना कल्याण पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांची चौकशी केली, कसून चौकशी केली, तर धक्कादायक बाब समोर आली. विशालने या मुलीवर अत्याचार केला, तिचा बलात्कार केला आणि त्यानंतर तिचा खून केला. आणि ज्यावेळेस त्याची पत्नी घरी परतली तर तिने या मुलीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पाहिला. आपलाही हा मर्डर करेल या भीतीने तिने नवऱ्याला साथ दिली आणि घरातील रक्ताचे डाग पुसून काढले. तेवढ्या वेळात विशाल एक मित्राची रिक्षा घेऊन आला. त्यात रात्रीच्या 10 वाजेच्या आसपास दोघांनी मृतदेह एका बॅगमध्ये टाकला आणि बापगाव जवळील एक कब्रस्थान गाठले. या निर्जन स्थळी जाऊन त्यांनी या मुलीचा मृतदेह फेकला. यानंतर विशाल फरार झाला आणि त्याची पत्नी साक्षी ही घरी परत आली. याच नराधम विशाल गवळीचा तळोजा तुरुंगातील स्वच्छतागृहात त्याचा मृतदेह आढळला. संदर्भात प्रशासनाने जाहीर केलेल्या माहितीनुसार त्याने स्वच्छतागृहात टॉवेलने फाशी घेतल्याचे जाहीर केले आणि याच आत्महत्येवरून मोठं वादंग उठलेलं आहे. लैंगिक अत्याचार प्रकरणात महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमधील एका शाळेतील काही मुलींनी, दोन मुलींनी आई वडिलांकडे तक्रार केल्यानंतर शाळेच्या शौचालयामध्ये बालवाडीतील दोन मुलींवर शाळेच्या प्यून अक्षय शिंदेने या दोन मुलींना नेऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर आली आणि या आरोपाखाली पोलिसांनी त्याला अटक केली. या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. आरोपीला चौकात सरेआम फाशी द्या अशी मागणी करण्यात आली होती. शाळेवर आंदोलन करण्यात आले होते आणि पीडित मुली बालवाडीच्या असल्यामुळे त्यांचं वय लक्षात घ्या आणि त्यांची मानसिकतेची आपण कल्पनाच करू शकत नाही. या गुन्हेगाराला तळोजा तुरुंगातून चौकशीसाठी नेत असताना एका चकमकीत त्याचा मृत्यू झाला. या केसमध्ये मजेची गोष्ट अशी की अक्षय शिंदेसाठी चौकात फाशीची मागणी करणारे हा एन्काऊंटर कसा झाला असा प्रश्न उचलायला लागले. पण या प्रकरणातही निसर्गाचा हा एक नैसर्गिक सूड होता असं मानणारा समाजाचा एक मोठा घटक होता. आता बघा, विशाल गवळीने आत्महत्या केल्याची बातमी समोर आल्यानंतर मृत मुलीच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त केलं. मुलींच्या वडिलांनी आपल्या मुलीच्या फोटोला, मृत मुलीच्या फोटोला हार घातला, त्याच्यासमोर दिवा लावून पूजा केली. यानंतर त्यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना आमच्या दिदीसोबत ज्या नराधमाने असं कृत्य केलं त्याच्यासाठी आम्ही कोर्टात लढत होतो, परंतु त्याची शिक्षा त्याला देवाने दिली, जशास तसा असा न्याय झाला आणि त्यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभार मानतो. अशा प्रकारे शासनाचे आभार मानण्याची वेळ एका पीडितेच्या पित्यावर का यावी? एक 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा निघृण पद्धतीने खून करणारा, तर दुसरा बालवाडीतील मुलींवर बाथरूममध्ये नेऊन त्याच्यावर लैंगिक अत्याचार करणारे, दोघेही नराधम, दोघांचेही कृत्य समर्थनापलीकडचे आणि सोबतच चीड आणणारे. वास्तविक पाहता दोघांवरही कायद्याने कडकात कडक शिक्षा होणं गरजेचं होतं, परंतु तसं न होता दोघांनाही आणि दोघांच्या माध्यमातून कायदा आणि व्यवस्थेला जी आपली बटीक समजतात अशांवर जबर बसावी म्हणून दोघांचं ज्या पद्धतीने एन्काऊंटर करण्यात आलेलं असेल तर सरकार म्हणताय की हे एन्काऊंटर नाही, अक्षय शिंदेचं फेक एन्काऊंटर नाही आणि ही तर आत्महत्या आहे. पण जर असेल तर मला तर मनापासून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. आपल्याला प्रश्न पडेल का? कारण आज पुरोगामी असूनही महाराष्ट्रासारख्या राज्यात मुली किती सुरक्षित आहे हा प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारून पाहिला पाहिजे. कायदा आणि व्यवस्था, प्रशासन, इतर सगळ्या गोष्टी असतानाही एखादा नराधम कोणत्या कोवळ्या वयातील एखाद्या चिरमुडीला आपल्या वासनेची शिकार करेल काही नेम नाही. अशा पद्धतीने घटना वारंवार घडत आहेत.
गाव, शहर, वाड्या, वस्त्या टवाळखोरांचा अड्डे बनलेले आहेत आणि या अड्ड्यांवर काय काय होत नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. न्यायव्यवस्थेकडून होणारी दिरंगाई, उशिरा मिळणारा न्याय, लोकांचा वाढता प्रक्षोभ, गुन्हेगारांची निर्डावलेली मानसिकता, आज गुन्हा केला काही दिवस जेलमध्ये राहून नंतर जामीन मिळेलच, अशा प्रकारची लोकांची काही अपराध्यांची मानसिकता झालेली आहे आणि या मानसिकतेला ठेचणं गरजेचं असतं. म्हणून जर या पद्धतीने या गुन्हेगारांना ठेचलं असेल तर मुख्यमंत्री म्हणून, एक गृहमंत्री म्हणून एका जबाबदार नेत्याने न्याय केला असं वाटतं. खरं तर मी कोणत्याही प्रकारचा एन्काऊंटर, ज्युडिशियल कस्टडीमध्ये होणारा मृत्यू यांचा अजिबात समर्थन करणाऱ्यापैकी नाही, परंतु या गोष्टींचा या पद्धतीचे विचार डोक्या मनामध्ये का येतात? दोघांनी जे कृत्य केलं ते माणुसकीला कायम फासणार होतं, यात काही शंका नाही. दोघांचाही अशा पद्धतीने शेवट झाला तो योग्य की अयोग्य? आणि असेच जर एन्काऊंटर चालू राहिले तर पुढे चुकून काही निष्पाप लोक त्यात भरडले गेले तर, असे अनेक प्रश्न देखील माझ्या मनात येत आहेत. खरं तर ह्या दोघाही नराधमांना कायद्याने कडक शिक्षा होणं असं अपेक्षित होतं आणि तसंही व्हायला पाहिजे होतं, पण दोघांचं कृत्याचं इतकं अमानुष की त्यांना मिळालेली ही शिक्षा समाज सहज स्वीकारतंय. त्यातूनही आपली न्यायव्यवस्था, न्यायालयीन प्रक्रिया इतकी किचकट, वेळखाऊ आणि टाइमपास करणारी आहे की अशा प्रकारच्या ओपन अँड शट केसेसमध्ये देखील 20-20 30-30 वर्ष कोर्टात सहज खटला चालतो आणि यात जर आरोपी पैसेवाले जर असले तर मग मात्र विचारूच नका. आणि त्यातही ज्या पद्धतीने खटला चालतो, ज्या पद्धतीने केसेस चालतात, तारखांवर तारीख मिळते, अशा वेळेस न्याय नको पण तारीख आवर असे म्हणण्याची पाळी काही पीडितांवर येत असते. इतकं असूनही सरकार गुन्हेगारांवर वचक ठेवतंय हे स्पष्ट दिसतंय, हे चांगलं आहे. पण न्यायव्यवस्थेवर जर लोकांचा विश्वास टिकून राहणं गरजेचं असेल तर अशा प्रकारचे एन्काउंटर नको या पद्धतीने. आणि या पद्धतीचा जर पायंडा पडला, नेहमी नेहमी जर असे एन्काउंटर व्हायला लागले तर लोकांचा न्यायव्यवस्थेचा विश्वासच उडून जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळेच राजकारणी काही दुधाचे धुतलेले नसतात. अशा प्रकारचे एन्काउंटर जर राजकारणी आपल्या फायद्यासाठी, राजकीय फायद्यासाठी आणि आपल्या राजकीय विरोधकांना शांत करण्यासाठी, त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी जर करायला लागले तर ही एक मोठ्या अराजकतेची नांदी असेल. त्यामुळे अशा प्रकारचे कथित एन्काउंटर व्हायला नको असंही माझं एक मन म्हणतंय. तेव्हा आपल्याला या प्रकरणामध्ये काय वाटतं? ही आत्महत्या आहे, हत्या आहे, एन्काउंटर आहे की नियतीने उगवलेला सूड आहे, त्यांच्या कर्माची त्यांना फळं मिळालेली आहेत? या प्रकरणात न्यायालयामध्ये कारवाई पूर्ण होणं गरजेचं होतं की जे झालं ते चांगलं झालं? आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच द्या. या व्हिडिओला शेअर करा, कारण शेअर करणं खूप गरजेचं आहे. आपल्या आवाजातच पुढील भविष्य दबलेलं आहे. सरकारपर्यंत जर आपला आवाज पोहोचला तरच त्यावरती काहीतरी ऍक्शन होते. तेव्हा ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, Subscribe केल्यानंतर समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या आणखीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद.